नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हेज सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली सिमला मिरची घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी पनीरचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि मोझरेला चीज जे असतं ते किसून घेतलेलं आहे थोडंसं. इथे जे स्वीट कॉर्न आहेत ते उकडून घेतलेले आहेत, ते आपण इथे थोडेसे घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडासा चाट मसाला घालायचा आहे, म्हणजे याने एक छान टेस्ट येते. आता आपल्याला इथे थोडासा टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण इथे प्लेटमध्ये ब्रेड घेतलेले आहेत. इथे आपण 2 ब्रेड घेतलेले आहेत आणि यावरती आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यावरती थोडंसं मोझरेला चीज जे असतं ते किसून घालायचं आहे, म्हणजे छान टेस्ट येते. आणि पुन्हा आता आपल्याला याच्यावरती एक ब्रेड ठेवून घ्यायचं आहे. आता गॅस सुरू करून त्याच्यावरती तवा ठेवलेला आहे आणि तवा छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं बटर घातलेलं आहे आणि जे आपण ब्रेड बनवले आहेत ते आपण यावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि खालून थोडासा असा बटर लावायचा आहे, म्हणजे हे छान व्यवस्थित भाजले जातील. आणि चमच्याच्या किंवा उलाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहेत वरून. आता आपण हे उलटं करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही किती छान भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला ब्रेडची दुसरी बाजूसुद्धा भाजून घ्यायची आहे आणि यावरती थोडंसं मोझरेला चीज किसून घालायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आणि हे व्हेज सँडविच खूपच टेस्टी आणि झटपट होते. यावरती झाकण ठेवून आपल्याला हे थोडंसं वाफलून घ्यायचं आहे, म्हणजे यातील जे आपण मिश्रण घातलेलं आहे, ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा छान वाफलल्या जातात. आणि आपण हे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि याचे 2 असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे व्हेज सँडविच खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही हे टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा एखाद्या ग्रीन चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगण्यास अजिबात विसरू नका आणि ही रेसिपी जरूर तुम्ही ट्राय करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये सगळीकडे शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.